Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
ज्या महामानव डॉक्टर बाबासाहेबांमुळे हजारो वर्षे मुठभर लोकांच्या स्वार्थासाठी निर्माण केलेल्या जुलमी नरकवासातून दीन दलित दुबळ्यांची सुटका करून या भूतलावर स्वर्गसुखाची वाट दाखवली, त्यांचं नाव घेणं आम्हाला वंदनीय होत आहे आणि कायम राहणार. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी संसदेत अपमान केला. याविरोधात काँग्रेस इंडिया आघाडीच्या वतीने डॉक्टर बाबासाहेबांचा अपमान सहन केला जाणार नाही म्हणून नवी दिल्ली संसद भवन परिसरात गेले 4-5 दिवस आंदोलन सुरू आहे. त्या आंदोलनात शोषित, वंचित, गोरगरीब जनतेच्या प्रश्नावर रस्त्यावरची लढाई लढणाऱ्या आणि तळागाळांच्या प्रश्नासाठी झुंजणाऱ्या म्हणून देशभरात प्रसिद्ध असणाऱ्या रणरागिणी भीमाची वाघीण खासदार प्रणितीताई शिंदे यांनी आक्रमकपणे भाग घेऊन अमित शहा यांनी आपल्या गृहमंत्रीपदाचा राजीनामा देण्याची मागणी करत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा अपमान सहन केला जाणार नाही असे ठणकावून सांगत अमित शहा माफी मागो म्हणत आपल्या घोषणाबाजीने दिल्लीतील संसद भवन परिसर दणाणून सोडला. यानिमित्त खासदार प्रणिती शिंदे यांची शहराध्यक्ष चेतन नरोटे, संजय गायकवाड, तिरुपती परकीपंडला, देवाभाऊ गायकवाड, सुभाष वाघमारे, शिवशंकर अंजनाळकर यांनी भेट घेऊन चर्चा केली. मुळात अपराधी पार्श्वभूमी असलेल्या अमित शहांनी संसदेत डॉक्टर आंबेडकर यांच्याबद्दल आगपाखड केली. ज्यांच्यामुळे अमित शहा संसदेत बसले, गृहमंत्री झाले, त्यांचाच अपमान करतात हे अत्यंत वेदनादायक आहे. जनसामान्यांना स्वर्ग बघायला मिळतो की नाही माहिती नाही, परंतु डॉक्टर आंबेडकर यांच्या कार्यामुळे भारतातील कोट्यवधी दलित, गोरगरीब, तमाम महिला आणि सर्वसामान्य जनतेला महान संविधानातून हक्क मिळाले. अमित शहा आणि त्यांचा पक्ष सत्ता मिळवण्यासाठी काहीही करू शकतो. त्यांचा पक्ष फक्त द्वेषाचे राजकारण करतो. अशा हीन मानसिकतेच्या नेत्याची आणि पक्षाची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांबद्दलची विचारसरणी केवळ द्वेषपूर्णच असेल. भारतात विविधता असूनही एकात्मतेने राहणारे देशवासीय अमित शहा आणि त्यांच्या पक्षाला नक्कीच धडा शिकवतील.